मंत्रिपदाचा काळ आव्हानांचा, मंत्रिपदाचा काळ समाधानाचा. राजकारणात मोठा संघर्ष करत आमदार झाल्यानंतर प्रत्येकाला मंत्रिपद खुणावत असतं. त्याशिवाय त्याचं राजकीय वर्तुळ पूर्ण होत नाही असं म्हणतात. बबनराव पाचपुते हे सुद्धा अनेक अडथळे पार करत विधानसभेत पोहोचले होते. मंत्रिपदाच्या माध्यमातून लोकांना मदत करण्याची त्यांचीही प्रबळ इच्छा होती. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत मंत्रिपद तीन वेळा भूषवताना अनेक चांगल्या कामांचा धडाका तर लावलाच, त्याशिवाय धाडस, माणुसकी, प्रसंगी कठोर निर्णयाच्या माध्यमातून त्यांच्याकडे असणाऱ्या खात्यातील अधिकारी, कर्मचारी आणि जनतेच्या मनात आपली खास प्रतिमा निर्माण केली होती. प्रत्येक खात्याचा सखोल अभ्यास करून दादांनी आपल्या मंत्रिपदाच्या काळात अनेक उल्लेखनीय कामं केली. दादांनी गृहराज्यमंत्री म्हणून पंधरा महिने, वनमंत्री म्हणून पूर्ण पाच वर्ष आणि आदिवासी विकास मंत्री म्हणून साडेतीन वर्ष काम करत जनतेच्या भल्यासाठी स्वतःला वाहून घेतलं. या काळात त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा आरोप झाला नाही. ज्या काही मोजक्या लोकांनी आरोप केले त्यांच्यावर चौकशीनंतर तोंड लपवण्याची वेळ आली. त्यामुळेच मंत्रिपद नसतानाही त्यांच्या कार्याची नोंद ठेवली जाते. अनेक लोक त्यांना आजही भेटून त्यांनी केलेल्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. असं समाधान मिळवणारा दादांसारखा नेता विरळाच म्हणावा लागेल. मंत्रिपद मिळाल्यानंतरही आपल्याला खातं कोणतं दिलं याचा विचार न करता खात्यामुळे आपली आणि आपल्यामुळं खात्याची प्रतिमा उंचावली पाहिजे असा संदेश त्यांनी आपल्या कामातून पोहोचवला. ज्यावेळी मंत्रिपद मिळतं ते केवळ सायरन वाजवण्यासाठी किंवा पोलिसांची सलामी घेण्यासाठी नसतं, तर लोकांना मदत करण्यासाठी असतं, याचा धडा त्यांनी घालून दिला. दादा राजकारणात उतरले त्यावेळी जनता पक्षाची हवा होती. दादांनी या पक्षाच्या तिकिटावर तीन निवडणुका लढवल्या. एकोणीसशे नव्वदमध्ये राजकारणाची दिशा काहीशी बदलली, तरीही दादांनी विजय मिळवून विधानसभा गाठलीच. आपण कधी काँग्रेस पक्षात जाऊ असं दादांना वाटलंच नव्हतं. मात्र शरद पवार यांची भेट झाल्यानंतर त्यांच्या आग्रहाखातर दादांनी आपल्यासोबत नऊ आमदारांना घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर लगेचच सुधाकर नाईक यांच्या मंत्रिमंडळात त्यांना गृहराज्य मंत्रिपदाची मोठी संधी मिळाली. दादा पहिल्यांदाच मंत्री म्हणून विधिमंडळात जाणार होते. त्यामुळे त्यांच्या श्रीगोंदा मतदारसंघासह कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण झालं होतं. दादांकडं गृह खात्यासारखं महत्त्वाचं खातं होतं. थोडक्यात विरोधकांचं टार्गेट असलेलं खातंच म्हणा ना. विधानसभेत या खात्यासंबंधी मोठ्या प्रमाणावर प्रश्न विचारले जातात आणि गृहमंत्र्याला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातो. दादांच्या काळात नागपूरला अधिवेशन सुरू होतं आणि त्याच सुमारास खापरखेडला एक मोठी घटना घडली.
ही घटना अत्यंत लाजिरवाणी होती. एका पुरुषाला आणि महिलेला गाडीला अवताला जुंपून मारहाण करण्यात आली होती. त्यावर विधानसभेत लक्षवेधी येणार हे दादांना पक्क माहिती होतं. त्यांनी तातडीनं अधिकाऱ्यांना बोलवलं. त्यांना घेऊन खापरखेडातील प्रत्यक्ष घटनास्थळाला भेट दिली. घटनेची माहिती घेतली. अपेक्षेप्रमाणे दुसऱ्या दिवशी विधानसभेत लक्षवेधी आली. ही लक्षवेधी खूप गाजणार, त्यावर वाद होणार असं चित्र निर्माण झालं. दादांनी या लक्षवेधीवर विधानसभेत सांगितलं की मी स्वतः घटनास्थळी जाऊन आलोय. जी लक्षवेधी आली आहे ती योग्य आहे आणि त्यावर कारवाई केलीच पाहिजे आणि त्यानुसार मी कारवाईचे आदेश सुद्धा दिले आहेत. यापुढे अशा प्रकारची घटना घडणार नाही यावर सुद्धा काम सुरू केलंय. त्याशिवाय दोषींना दंडही केलाय. घटनेतील पीडित विस्थापित झाले असून सरकारनं त्यांना मदत करण्याचं ठरवलंय. दादांनी एका दमात खापरखेडा घटनेसंदर्भात केलेलं हे भाष्य ऐकून जोरदार गोंधळ सुरू असलेलं सभागृह एकदम शांत झालं. असंच एकदा दादा गस्तीवर असताना रात्री पावणे बारा वाजता त्यांना फोन आला. काही लोकांनी एका टॅक्सीचा पाठलाग करून ती अडवली. त्या गाडीत बुरखा घातलेल्या दोन तीन महिला आणि एक मुलगा असल्याचं सांगण्यात आलं. लोकांच्या हातात पेट्रोल आणि डिझेलचे डबे असून हे डबे गाडीवर टाकून त्या गाडीला आग लावण्याची शक्यता असल्याची भीती व्यक्त करण्यात आली. पोलिसांना वायरलेसवरून माहिती देण्यात आली होती. पोलीस घटनास्थळी जाण्यासाठी रवानाही झाले होते. दादा ज्या ठिकाणी थांबले होते तिथून केवळ दोनशे मीटर अंतरावर हे सगळं सुरू होतं. दादा दोन गाड्या घेऊन त्या ठिकाणी पोलिसांच्या आधी पोहोचले. पाहतात तर गाडीवर पेट्रोल आणि डिझेल ओतलं गेलं होतं आणि फक्त काडी लावायची शिल्लक होती. दादांनी आपल्याबरोबरच्या गाड्या थेट गर्दीत घुसवल्या. त्यावेळी ती माणसं पळून गेली. दादा आणि त्यांच्याबरोबर असलेल्या अधिकाऱ्यांनी गाडीतून उतरून महिलांना ताब्यात घेतलं. तोपर्यंत पोलीसही त्या ठिकाणी पोहोचले होते. त्या महिलांना पोलिसांच्या गाडीतून घरी पोहोचवण्यात आलं. काही दिवसांनी या महिला थेट मंत्रालयात दादांना भेटायला आल्या. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून दादांनाही समाधान वाटलं. तेव्हापासून दर राखी पौर्णिमेला त्यांच्यातली एक महिला दादांना आवर्जून राखी बांधण्यासाठी येते. तिच्या लेखी दादा हेच तिच्या जीवनाचे खरे रक्षण करते होते.